ज्ञानेश्वरी अध्याय तेरावा, क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग, ओवी क्रमांक एक हजार एकावन्न पासून. श्लोक. यावत् संजायते किंचित सत्वं स्थावर जंगमं क्षेत्र क्षेत्रज्ञ संयोगात तद्विद्धि भरतर्षभ. ज्ञानोबा तुकाराम. तरी क्षेत्रज्ञ येणे बोले, तुझा आपण पेजे दाविले, आणि क्षेत्रही सांगितले आगवेजे. क्षेत्रज्ञ या शब्दाने स्वतः तूच आहे असे जे दाखवून दिले आणि जे संपूर्ण क्षेत्र तेही तुला सांगितले. तया एर एरांच्या मेळी होईजे भूती सकळी, अनिल संगे सलिली कल्लोळ जैसे. ज्याप्रमाणे पाण्याशी वायूचा संबंध झाला असता पाण्यावर लाटा उत्पन्न होतात, त्याप्रमाणेच क्षेत्र व क्षेत्रज्ञ यांचा परस्पर संबंध झाला असताच सर्व प्राणीसृष्टी उत्पन्न होऊ शकते. का तेजा आणि उकरा भेटी झाली या वीरा, मृगजळाची या पुरा रूप होय. किंवा विरा, सूर्य व बरड जमीन यांचा संबंध झाला असता मृगजळाचा पूर व्यक्त होतो. नाना धारा धरधारी जळंबलिया वसुंधरी, उटिजे जेवी अंकुरी नाना विधी. किंवा ज्याप्रमाणे पावसाच्या धारांनी पृथ्वी भिजली असताच नाना प्रकारचे अंकुर उत्पन्न होतात, तैसे चराचर आगवे जे काही जीव नावे, ते तो उभययोगे संभवे ऐसे जाण. त्याप्रमाणे सर्व <clears throat> जीव या नावाने जेवढे काही सजीव व निर्जीव आहेत ते क्षेत्र व क्षेत्रज्ञ या दोघांच्या संगाने उत्पन्न होतात असे जाण. या लागी अर्जुना क्षेत्रज्ञा प्रधाना पासून न होती भिन्ना भूत व्यक्ती. म्हणून अर्जुना, क्षेत्रज्ञ व प्रधान यापासून सर्व भूते भिन्न मानता येत नाहीत. श्लोक. समं सर्वेषु भूतेषु तिष्ठन्त परमेश्वरं विनश्यत्व विनश्यन्तं या पश्यति स पश्यति. ज्ञानोबा तुकाराम. पै पटत्व तंतु नव्हे तरी तंतुशी चिते आहे, ऐसे खोली डोळा पाहे ऐक्य हे गा. ज्याप्रमाणे पटत्व तंतुहून निराळे दिसले दिसत असले तरी सूत काढून टाकले असता पटत्व निशेष नाहीसे होते, म्हणून पटत्व तंतूच आहे. त्याप्रमाणे क्षेत्र व क्षेत्रज्ञाचे ऐक्य आहे असा खोल विचार करून पहा. भूते आगवीची होती एकाची एका हाती, परितू प्रतिती याची घेपा.
सर्व सृष्टी जीवमात्रच आहे व एकापासून झाली आहे, पण ती भूते अलग अलग आहेत अशी प्रतीती येते. यांची नामे ही अनाने अनारिसी वर्तने वेशही शिनाने आगवे यांचे. या सर्वांची नावे निराळी, वागणूक निराळी व वेशही निराळे आहेत. ऐसे देखोनी किरीटी भेद सुशी हनपोटी तरी जन्माची आकोटी न लाशी निगो. असे पाहून अर्जुना, हे सर्व भिन्न आहेत असा जर भेद मनात वागवशील तर अनंत जन्माच्या फेऱ्यातून तू बाहेर निघू शकणार नाहीस. पै नाना प्रयोजन शिळे दीर्घे वक्रे वर्तुळे होती एकाचीच फळे तुंबिनियेची. निरनिराळ्या उपयोगाला पडणारी लांब व वाकडी तिकडी गोल अशी फळे असली तरी ज्याप्रमाणे ती एका दुध्या भोपळ्याचीच असतात. होतुका उजू वाकुडे परी बोरीचे हे न मोडे तैसी भूते अवघडे परी वस्तू उजू. किंवा बोरीचे लाकूड सरळ असो की वाकडे असो ते बोरीचे नव्हे असे होत नाही. त्याप्रमाणे भूते नाना प्रकारची घडली असली तरी त्यातील वस्तू मात्र सरळ समस्वरूपच आहे. अंगारकनी बहुवसी उष्णता समान जैसी तैसा नाना जीवराशी परेशू असे. पुष्कळशा अग्नीच्या ठिणग्यात उष्णता एकसारखीच असते, त्याप्रमाणे नाना प्रकारच्या जीवसमुदायात परमात्मा एकसारखा समच आहे. गगनभरी धारा परी पाणी एकची विरा तैसा या भूताकारा सर्वांगी तो. सर्वत्र आकाशातून पावसाच्या धारा सुरू झाल्या तरी हे विरा पाणी एकच असते. त्याप्रमाणे या भूताकारात एक परमात्माच वस्तुरूपाने त्यांच्या सर्वांगी वसत वसत आहे. हे भूतग्राम विषम परिवस्तू ते येत सम घटमटी व्योम जिया परी. ज्याप्रमाणे विषम आकार हे घटामटाचे असले तरी त्यातील आकाश सम समजते, विषम होत नाही. त्याप्रमाणे जीवसृष्टी विषम असली तरी त्यातील परब्रह्म वस्तू समच असते, विषम कधीच नसते. हा नाशता भूता भासू येत आत्मा तो अविनाशू जैसा केयुरादिकी कसू सुवर्णाचा. ज्याप्रमाणे सोन्याचे बाहुभूषण वगैरे अलंकार निराळ्या आकाराचे असले तरी त्यांच्या सोन्याचा एक कस एकच असतो, त्याप्रमाणे जीवरूपी भूतांचा भास नाश पावत असला तरी सत्तारूप आत्मा तो अविनाशी असतो. एवं जीवधर्महीनु जो जीवेशी अभिन्नू देखे तो सुनयनु ज्ञानिया माझी. याप्रमाणे सर्वांच्या अंतर्यामी राहणारा परमात्मा कोण्याही ठिकाणी जीवाहून भिन्न नाही, पण त्या जीवाचे गुणधर्म नाहीत असे जो पाहतो तोच ज्ञानिया माझी म्हणजे चर्मचक्षुने जाणणाऱ्या मनुष्यामध्ये सुनयन म्हणजे खरा डोळस होय.
ज्ञानाचा डोळा डोळसा, माझी डोळसू तो वीरेशा, हे स्तुती नोहे बहु असा भाग्याचा तो. हे वीरश्रेष्ठा, हा ज्ञानाचा डोळा ज्याला प्राप्त झाला तो पुरुष सर्व डोळस पुरुषामध्ये डोळस होय. ही त्याची स्तुती नसून खरोखर तो थोर भाग्याचा होय. श्लोक. समं पश्यन्नि सर्वत्र समवस्थितमीश्वरं न हिनस्त्यात्मनात्मानं ततो याति परां गतिं. ज्ञानोबा तुकाराम. हे गुणेंद्रिय धोकोटी, देहधातूंची त्रिकुटी, पांचमेळावा ओकटी दारुण हे. हा देह म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या पाच भूतांच्या मेळाव्याने व कफ, वात, पित्त या धातूंच्या त्रिकुटीने बनलेली व ज्यात गुण इंद्रिये ठेवली आहेत अशी फार वाईट खोळ होय. हे उघड पांच वेऊली, पंचदा अंगी लागली, जीव पंचानना सापडली हरिण कुटी हे. ही पाच इंद्रियांच्या द्वारा पंचविषयरूप पाच प्रकारच्या अंगी लागून अति तप्त होत असते. म्हणून ही पाच नांगी असलेली उघड इंगळीच आहे. देह हा जीवरूप सिंहाला सापडलेली हरिणकुटीच होय. ऐसा सोनिये शरीरी, कोण नित्य बुद्धीची सुरी, अनित्य भावाच्या उदरी दाटीची ना. जीव या शरीरात अशा प्रकारचा असल्यामुळे अनित्य भावाच्या उरात नित्यबुद्धीची सुरी कोण खुपसू शकत नाही हे समजत नाही. परी ये देही असता, जो न येची आपण या घाता, आणि शेकी पंडुसुता तेथेची मिळे. पण या देहात असतानाच जो आपल्या अविनाशित्वाचा अनुभव घेतो तो आपला जन्ममरण रूप घात करून घेत नाही आणि शेवटी अर्जुना तेथेच आपल्या मूळ स्वरूपात मिळतो. तेथ योग ज्ञानाची या प्रौढी, ओलांडून या जन्मकोडी, न निगोई या भाषा बुडी देती योगी. योगी योग ज्ञानाच्या संपत्तीने थोर होऊन हजारो जन्म ओलांडून व त्यातून आता निघायचे नाही असे म्हणून ज्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी बुडी मारतात. जे आकाराचे पैल तीर, जे नादाची पैल मेर, तुर्येचे माझघर परब्रह्म जे. जे आकाराच्या पलीकडील तीर होय म्हणजे जेथे आकारच नाही, जे नादाची पलीकडील मर्यादा आहे, जे तुर्या अवस्थेचे माझघर असून ज्याला परब्रह्म म्हणतात. मोक्षासकट गती जेथे येती विश्रांती, गंगादी आपापती सरिता जेवी. ज्याप्रमाणे समुद्राच्या ठिकाणी गंगादी सर्व नद्यांची गती थांबते, त्याप्रमाणे ज्याच्या ठिकाणी मोक्षासकट संपूर्ण गती थांबतात ते सुख येण्याची देहे, पाय पाखाळणी आला आहे, जो भूत वैषम्ये नोहे विषम बुद्धी. भूतांची विषमता दिसत असली तरी ज्याची बुद्धी विषम होत नाही त्या पुरुषाला ते परब्रह्म सुख याच देहात पादप्रक्षालनाकरता प्राप्त होते, म्हणजे अत्यंत सुलभ होते. दीपांची या कोडी जैसे एकची तेज सरिषे, तैसा जो अस्तुची असे सर्वत्र ईशू. ज्याप्रमाणे हजारो दिव्यांचे तेज एकसारखेच असते, त्याप्रमाणे जो सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी मूळचा सत्तारूपाने असलेला ईश्वर होऊन असतो. ऐसे समत्वे पंडू सुता, जिये जो देखत साता, तो मरणानी जीविता नागवे पुढा. अर्जुना, अशा साक्षीत्वाने आपल्याला पाहत जो जगतो तो कधीच जन्ममरणाच्या फेऱ्यात सापडत नाही. म्हणून तो दैवागळा वाणीत असो वेळोवेळा, जे साम्य से जे डोळा लागला तया. म्हणून साम्यरूपी शय्येवर त्याला झोप लागलेली असते. या कारणानेच आम्ही त्याची विशेष भाग्यवान म्हणून वारंवार स्तुती करत असतो. श्लोक. प्रकृत्येव च कर्माणि क्रियमाणानि सर्वशः, य पश्यति तथात्मानं कर्तारं स पश्यति ज्ञानोबा तुकाराम. आणि मनोबुद्धी प्रमुखे कर्मेंद्रिये अशेके, करी प्रकृतीचे हे देके साच जोगा. मन आणि बुद्धी ज्या कर्मेंद्रियात मुख्य आहेत त्या संपूर्ण कर्मेंद्रियांकडून प्रकृतीच कर्म करविते हे ज्याला खरोखर कळले आहे. घरीची रहाटती घरी, घर काही न करी, अभ्र धावे अंबरी, अंबर ते उगे. घरात राहणारी माणसेच घरात वावरतात, घर काही करत नाही. आकाशात आलेले मेघच इकडे तिकडे धावतात, पण आकाश स्थिर असते. तैसी प्रकृती आत्मप्रभा, खेळे गुणी विविधारंभा, येत आत्मा तो तंबा नेने कोण. त्याप्रमाणे आत्मचैतन्याच्या प्रकाशाने त्रिगुणात्मक प्रकृती नाना कर्मप्रवृत्तीरूप खेळ करते. तेथे त्या कर्माच्या ठिकाणी आत्मा खांबासारखा अचल असतो. तो कोणते कर्म झाले हे काही जाणत नाही. ऐसे येणे निवाडे, जयाच्या जीवी उजिवडे, अकर्तया ते पुढे देखिले तेने. अशा या आत्मानात्म विवेकाने ज्याच्या अंतःकरणात ज्ञानप्रकाश झाला त्यानेच मी अकर्ता आहे असे आपल्याला स्पष्ट जाणले. श्लोक. यदा भूत पृथग्भावमेकस्थमनुपश्यति तत एव च विस्तारं ब्रह्म संपद्यते तदा. ज्ञानोबा तुकाराम. एरवी तैची अर्जुना होईजे ब्रह्मसंपन्ना, जय्या भूताकृती भिन्ना दिसती एकी. नाहीतरी अर्जुना, या जीवाला जेव्हा भिन्न भिन्न भूते एका अद्वैत परब्रह्माच्या ठिकाणी दिसू लागतात तेव्हाच हा जीव ब्रह्मस्वरूप होऊ शकतो. लहरी जैसिया जळी, परमाणुकणिका स्थळी, रश्मी करमंडळी सूर्याच्या जेवी. ज्याप्रमाणे पाण्यावर त्याच्याच लहरी, पृथ्वीवर तिचेच परमाणुरूप कण, सूर्यमंडळाच्या ठिकाणी किरणे, नातरी देही अवयव मनी आगवेची भाव, विस्फुलिंग सावेव वनी एकी. किंवा देहाच्या ठिकाणी अवयव, मनाच्या ठिकाणी सर्व विकारभाव अग्नीच्या ठिणग्या असतात, तैसे भूताकार एकाचे हे दिठी रिगे जैसाचे, तैची ब्रह्मसंपत्तीचे तारू लागे. त्याप्रमाणे संपूर्ण भूतांचे आकार एका अद्वैत परब्रह्माचेच होत. हे खरे तत्व जेव्हा बुद्धीत ठसते तेव्हा संसार समुद्रावर असलेले ब्रह्मस्वरूपतेचे जहाज हाती लागते. मग जया तयाकडे ब्रह्मेची दिठी उघडे, किंबहुना जोडे अपार सुख. मग दृष्टीने जिकडे पाहावे तिकडे स्पष्ट ब्रह्मच दिसू लागते. एवढेच नाही तर अम तर अमर्याद सुख प्राप्त होते. येतुलेनी तुझ पार्था प्रकृती पुरुष व्यवस्था, ठाये ठाव प्रतिती पता माझी झाली. अर्जुना, इतक्या निरूपणाने प्रकृती पुरुष निवाडा यथा यथास्थितपणे तुझ्या अनुभवाला आला. अमृत जैसे ये चुळा, का निधान देखिजे डोळा, ते तुला जिव्हाळा मानावा. गुळणा करण्याकरता अमृत मिळाले असता अत्यानंद होऊन ते थुंकून देऊन त्याची उपेक्षा करवत नाही, किंवा द्रव्याचा मोठा ठेवा डोळ्याला दिसला असता त्याची उपेक्षा करवत नाही, त्याप्रमाणे या अन्वयरूप व्यापक प्रत्ययाच्या ठिकाणी तसाच प्रेमजिवाळा असू दे. जी जाहलिये प्रतीती घर बांधणे जे चित्ती, ते आता ना सुभद्रापती इयावरी. प्रकृती पुरुषाच्या आलेल्या प्रत्ययाला जे चित्तात घर बांधायचे असते, म्हणजे जो अनुभव चित्तात दृढ करावयाचा असतो, तो हे अर्जुना आता यानंतरच नाही. तरी एक दोन्ही ते बोल, बोली जती सखोल, देई मना ते ओल, मग ते घेई. त्याविषयी गूढ अर्थाने भरलेले असे एक दोन शब्द सांगतो. तू आपल्या मनाला माझ्याकडे गहाण ठेवून मग ते बोल ग्रहण कर. ऐसे देवे म्हणितले, मग बोलो आदरिले, ते ते अवधानाचे चिकेले सर्वांग येरे. असे देवाने म्हणून बोलायला सुरुवात केली, तेथे अर्जुनाने आपले सर्वांगच केवळ अवधानरूप केले. श्लोक. अनादित्वा निर्गुणत्वात् परमात्मा यमव्यया, शरीरस्थोपि कौन्तेय न करोति न लिप्यते. ज्ञानोबा तुकाराम. तरी परमात्मा म्हणिपे तो ऐसा जाण स्वरूपे, जळी जळे न लिंपे सूर्यू जैसा. ज्याला परमात्मा म्हणतात तो स्वरूपाने ज्याप्रमाणे जलातील सूर्य जलाने लिंपित होत नाही त्याप्रमाणे आहे असे जाण.
का जे जळा आदी पाठी, तो वस्तूची असे किरीटी, माझी बिंबे ते दृष्टी आणि कांचिये. कारण अर्जुना, तो सूर्य पाण्याच्या पूर्वी व नंतरही असलेलाच असतो, पण त्याचे पाण्यात प्रतिबिंबित होणे हे इतरांच्या दृष्टीने असते. तैसा आत्मा देही आथी म्हणिपे हे काही, साचे तरी नाही तो जेथीचा तेथे. त्याप्रमाणे आत्मा देहाच्या ठिकाणी आहे हे जे काही म्हटले जाते ते खरे नाही, तो जेथल्या तेथेच असतो. आरिसा मुख जैसे बिंबलिया नाम असे, देही वसने तैसे आत्मतत्वा. ज्याप्रमाणे आरशाच्या बाहेर असलेले मुख आरशात दिसले असता आपण त्याला आरशातील मुख म्हणतो, त्याप्रमाणे आत्मतत्वाचे देहाच्या ठिकाणी असणे आहे. तया देहा म्हणती भेटी, हे सपाई निर्जीव गोटी, वारिया वाळुवे गाठी केही आहे. या आत्मतत्वाचा व देहाचा संबंध आहे या म्हणण्यात काहीच अर्थ नाही. वारा आणि वाळू यांची गो गाठ कोणी बांधली आहे का? आगी आणि कापुसा दोरा सुवावा कैसा, केहुता सांधा आकाशा पाषाणीशी. अग्नी आणि कापूस यात दोरा कसा ओवता येईल? आकाश व पृथ्वी यांचा सांधा कसा जोडला जाणार? एक निघे पूर्वेकडे, एक ते पश्चिमेकडे, तिये भेटीचे निपाडे संबंधू हा. एक पूर्वेकडे व एक पश्चिमेकडे जाण्याला निघाले असता त्यांची भेट होण्यासारखाच देह व आत्मा यांचा संबंध आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.